नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. आज आपण महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि राजकीय दृष्ट्या महत्त्वाच्या सातारा लोकसभा मतदारसंघाच्या प्रवासावर एक नजर टाकणार आहोत. सातारा जिल्हा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाने नटलेला भूभाग आणि इथे राजकारण देखील तितक्याच ताकदीचं आणि प्रभावशाली राहिलंय. एकोणीसशे एकावन्न मध्ये पहिल्यांदा निवडणूक झाल्यापासून साताऱ्याने अनेक दिग्गज नेत्यांना खासदार म्हणून दिले. चला तर मग एकोणीसशे एकावन्न पासून दोन हजार चोवीस पर्यंतच्या सातारा लोकसभा इतिहासावर एक नजर टाकूया. एकोणीसशे एकावन्न मध्ये स्वतंत्र भारतात पहिल्यांदा झालेल्या लोकसभा निवडणुकीत गणेश आलतेकर यांनी विजय मिळवला. ते इंडियन नॅशनल काँग्रेसचे उमेदवार होते. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये मात्र साताऱ्यात मोठा बदल झाला आणि Nana Ramchandra Patil Communist Party of India कडून खासदार झाले. एकोणीसशे बासष्ट मध्ये पुन्हा सत्ता बदलली आणि Kisan Mahadev Veer Indian National Congress कडून खासदार झाले. एकोणीसशे सदुसष्ट हा हे वर्ष ऐतिहासिक ठरलं, कारण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे खासदार झाले. एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये लोकांचा विश्वास कायम राहिला आणि यशवंतराव चव्हाण पुन्हा खासदार झाले. एकोणीसशे ऐंशी मध्ये मात्र यावेळी ते इंडियन नॅशनल काँग्रेस या वेगळ्या पक्षाकडून निवडून आले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये प्रतापराव भोसले इंडियन नॅशनल काँग्रेस कडून तीन वेळा खासदार राहिले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये हिंदूराव नाईक निंबाळकर शिवसेनेकडून यांनी पहिल्यांदा शिव शिवसेनेला साताऱ्यात खासदारकी मिळवून दिली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मात्र पुन्हा काँग्रेस सत्तेत आली आणि अभयसिंह भोसले हे खासदार झाले. एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये लक्ष्मणराव पाटील नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीकडून खासदार झाले. याच काळात राष्ट्रवादी काँग्रेसने साताऱ्यात चांगली पकड मिळवली. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस मध्ये उदयनराजेंचा प्रभाव राहिला. दोन हजार नऊ मध्ये साताऱ्याच्या राजघराण्यातील उदयनराजे भोसले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणूक जिंकली. दोन हजार चौदा मधील मोदी लाटेत सुद्धा उदयनराजेंनी पुन्हा साताऱ्यात विजय मिळवला. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर तिसऱ्यांदा ते खासदार झाले. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी उदयनराजे भोसले भाज यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि खासदारकीचा राजीनामा दिला. दोन हजार एकोणीसच्या पोट निवडणुकीत राष्ट्रवादीने श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी भाजपचे उदयनराजे भोसले यांचा पराभव केला. दोन हजार चोवीस मध्ये मात्र उदयनराजे पुन्हा भाजपकडून निवडणुकीत उतरले आणि त्यांनी विजय मिळवला. साताऱ्यात यशवंतराव चव्हाण ते उदयनराजे भोसले असा एक मोठा राजकीय प्रवास दिसतो. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप असे वेगवेगळे पक्ष येथे प्रभाव दाखवत आले. सातारा हा राजकीय दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या राजकारणात महत्वाचा मानला जातो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढच्या व्हिडिओसाठी कोणता विषय पाहायला आवडेल आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.